श्रीक्षेत्र संस्थान नारायणगड या ठिकाणी गुरुशिष्य परंपरा परंपरेने चालत आलेला हा गड आहे पंढरी जसं मेन ठिकाण आहे तसं धाकटी पंढरी महाराष्ट्राची ही नारायणगड आहे आणि या नारायणगडावर सर्व भक्तगण तनाने धनाने मनाने कायने वाचेने सेवा करत आलेला हा गड आहे या सर्व भक्तांचा स्वाभिमान काय आहे आज व्यक्त झालेला आहे आणि गुरुवर्य महंत महादेव बाबा यांची आज पुण्यतिथी आहे या पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व भक्तगण एकत्रित झालेला आहे आणि नारायणगडाचा आणि भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व भक्तगण आलेले आहेत आणि म्हणून ही तपाची भूमी आहे तपश्चर्या केली गुरुवर्य महंत नगद नारायण महाराजांनी तपाची ताकद पंढरपूरचा देव नारायणगडावर आला आणि नारायणगडाला आशीर्वाद दिला की जो या नारायणगडाची सेवा करेल त्याचे मनोरथ पूर्ण होतील म्हणून महिन्याला गर्दी या नारायणगडावर आहे म्हणून या नारायणगडाच्या या वर्तमान काळामध्ये थोडा विस्कळीतपणा झालेला आहे विक्षेप झालेला आहे या नारायणगडाची बदनामी चाललेली आहे या गादीचा अवमान होत आहे हे कोणी कोणी भक्त करत नाहीत भक्त जरी बोलले तरी मी ते मान्य करील भक्ताने मला दोन शिव्या दिल्या आणलं तरी मी असा वरसुद्धा पाहणार नाही परंतु आम्हीच ट्रस्टी जे नेमवलेले आहेत हे ट्रस्टी नेमवताना अनेक लोकांचा प्रतिबंध होता हजारो लोक मला प्रतिबंध करत होते परंतु मला सहकार्य म्हणून हे ट्रस्टी नेमले याने माझ्यावर असा आरोप चालवलेला आहे घणाघात चालवलेला आहे जे माझ्याशी एकरूप होण्यासाठी ठेवले तेच उतले उतले नाही पुढचं नाही म्हणत मी काय केलं ती इतके माझ्यावर आरोप आहेत की ते आरोपाला कारण आहे पंचवीस कोटी निधी हा साहेबने आणला जरंगेज पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले परंतु हे मानतात आम्हीच पैसे आम्हीच हा निधी आणलेला आहे हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते पण कोणा तरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटा आपटू घ्यायला लागले त्यांनी दोन रुपये गडाला देऊ म्हटले म्हणून दिले तुम्ही द्या तुम्हाला काम देऊ हे घरातला विषय होता परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार या काय असतील ते आरोप केले नाही नाही आमचे आरोप कोर्टात केले की यांना विचारा कोर्टाने विचारावा की काय काय केलं कुठं कुठं काय केलं ही ही संपत्ती यांनी काही काही जमीन विकल्या मग तुमच्याच सहाय्यात विकल्या तर विकल्या तुम्हीच पैसे नेले मी त्याच्यासाठी काय केलं किती विकास झाला नारायणगडावर विकास पंढरपूरला विकास आता पैठणला विकास आळंदीला विकास आणि मुलासाठी दोन मजली शाळा गाळे काकड हिरा आणि तळेगावच्या मध्यंतरी एवढा विकास झालेला आहे गडाचा हे सर्व भक्ताचं सहकार्य आहे आणि आत्ताचा पण भक्ताचे मनोगत ऐकलेले आहे गडाविषयी आम्ही प्राण द्यायला तयार आहेत आणि म्हणून मला इतक्या वेदना झाल्या त्यांनी घरात येऊन सांगावं की इथं चुकता हे आम्हाला पाहिजे हे मान्य केलं असतं परंतु मीडियावर पेपरला ही गडाची बदनामी झाली लोक म्हणतात बसता ही गडाची बदनामी आम्हाला सहन होत नाही म्हणून आजच्या दिवशी आम्ही सर्व भक्तगण एकत्रित केले आणि त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत काय भक्ताच्या भावना आज ऐकलेल्या आहेत महाराज म्हणतील ती पूर्व दिशा गड म्हणाल ती पूर्व दिशा आम्हाला बाकीचं काही माहीत नाही ट्रस्टी माहीत नाही आणि मला वेदना होतात मला अजून सपोर्ट म्हणून प्रत्येक गावातले दोन मुलं दोन मेंबर असे शंभर मुलं आम्ही या नारायणगडावर कृती समिती म्हणून सादर करणार आहोत आणि हेच काय गडाचे हित करतील ते करतील मला सहकार्य करणारे कोणी अपवाद देत देत असतील तर ते शंभर मुलांनी ते पाहावं काही अनेक प्रकारचे भांडणतंटे होत असतील तर त्या त्या मुलाने पाहावं आता इथं मला प्रश्न कोण आला विचारायला पंधरा दिवस हे वाद चालू आहे तुम्हाला काय झालं आहे तुम्हाला कोण बोललं आहे तुम्ही जेवलात का का तुमची माझी शुगर गेली पाचश्या या टेन्शननी म्हणून मी नारायणगडासाठी प्राण द्यायला तर रा तयार आहे पण एक निष्ठेनेच नारायणगडाशी एक निष्ठेने राहणार आहे आणि एक एक रुपाय भक्ताने दिलेला आणि अनेक शासनाने दिलेला तो नारायणगडावरच लावणार हे मी नारायणगडावर आव्हान करत आहे आणि म्हणून मला आता सपोर्ट केला माझ्या भक्ताने की तुम्ही हजरायचं नाही श्रद्धेने राहायचं भीटपणाने राहायचं तुम्हाला काय त्रास आहे तर तुमच्या पाठीशी समाज आहे हे समाजाने आज आव्हान केलेलं आहे म्हणून मला सुद्धा आता पुष्टी तयार झालेली आहे मी सुद्धा धड झालेलो आहे आता मी कुठं लवचिक राहिलेलो नाही आणि या मीडिया समोर सांगतो की नगद नारायणाचा प्राण ही माझ्या ठिकाणी ओतलेला आहे या नगद नारायणगडासाठी देहत्याग करायला तयार आहे ही माझी नारायणगडाविषयी भावना आहे बाबा निवेदन करताना दोन लोकांची नाव त्रास झाला हे दोन लोक हे त्रास झाला अरे दुःख आल्यानंतर व्यक्त होतच मग काय व्हायचं असेल ते होईल माझ्याच कृषीचे आहेत हे मीच घेतलेले आहेत ते म्हणजे बळीराम बबनराव गवते आणि सी ए जाधव हे शिए जाधवचा तर कोणा गावाचा संबंध नाही गडाशी हे लिखाण करतात काय ऑडिट करतात म्हणून त्यांना घेतलं अजून पाच वर्षाचं ॲडिट नाही त्यांनी केलं नुसतं होकार देऊन सबमेट झालं आमकं झालं आम्हाला घोळीत चाललं आहे आणि आम्ही वा चार दोन जमिनीची विक्री आहे तुम्ही शासनाकड परवानगी आणा वर्ष झालं आहे परवानगी नाही आणि तेच टाकतील यांनी जमिनी विकल्या यांनी प्रॉपर्टी विकली काय विकली कशासाठी विकली हे त्यांनाच माहीत हे आरोप चाललेले आहे घणाघात चाललेला आहे असं हे काय पुतळा करण्यासाठी दोन हजार चौदाला ही बळीराम बबनराव गौते यांनी हे नियोजन केलं मी पुतळा बसतो आणि समाजाने मला वर्गणी द्यावा धस साहेबनी माझ्या हातात पाच लाख दिले दोन हजार पंधराला मी त्यांच्या हातात दिले असे किती पैसा गोळा केला हे मला सांगता येणार नाही आणि पैसा गोळा करून खर्चतात त्यांनी पुतळ्याचा विषय नाही अजून पुतळा बसवला नाही आमचे धनांगे पाटील म्हणते म्हणले मला रुपाय देऊ नका मी दसऱ्याला उद्घाटन पुतळ्याचं करतो पण हे म्हणले आता दोन तीन दिवस दोन वर्ष दोन तीन महिने थांबा मी पुतळा तयार करतो अजून पुतळ्याचा विषय नाही ज्या पद्धतीने त्यांच्यावर आता माध्यमातून माध्यमातून किंवा नारायणगड पुढे आता आम्ही आव्हान करतो मीडियासमोर आता कारवाईनं आमकेन तमकेत आता आता आम्ही करू शकत नाहीत आम्ही शंभर पोराची संघटना झाल्यावर काय विषय असतील ते मांडू एकत्रित बसू आणि ती विषय ते शंभर मुलं का कारणी लावतील कोणाची कारवाई आणि आता इथून पुढं जे नारायणगडाला वाकडं बोट करील त्याच्याशी हे शंभर पोरं त्याच्यावर कारवाई करतील त्याला विचारतील प्रश्न विचारतील इथून पुढचा कारभार ते शंभर मुलं करतील मग आता आणि या लोकांचा गडाचा कुठलाही संबंध नाही असा ट्रस्टीचा संबंध असला तरी आम्हाला ना नाही त्याने यावा सहाय्य करावा काम काही करतच नाही त्यांनी काय विषय असेल ते पाहा आम्हाला त्यांचा ना नाही त्यांनी आले तरी ट्रस्टी आहेत पुढं निर्णय काय समाज करील शंभर मुलं करतील ते करतील आज तर मी काय सांगू शकत नाही बाबा आजपर्यंत गडाला कधी विरोध झाला नाही परंतु तुम्ही जे उत्तराधिकारी निवडले त्याला विरोध झाला का जाला? आता आतापर्यंत विरोध झाला नाही हा विरोध काही काही म्हणते तर आम्हाला विचारलं नाही आता एवढा मोठा समाज नगद नारायण तिथीला होता ट्रस्टीने सह्या केल्या समाजाने त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या पण यायला दुखलं दुःख झालं की हे समोर आणतील उत्तराधिकारी मग आम्ही इथं नारायणगडावर आल्यानंतर आड नाव पुसलं बापाचं नाव पुसलं नातेसंबंध पुसला आणि ना नातेसंबंध आमचा नारायणगडाशी जोडला गुरुवारी म्हणतं महादेव बाबाशी जोडला आमचं नातं आता व्यवहाराने राहिलं नाही तिकडं पेटून दिलं आणि नारायणगडाशीच आमचा नाते संबंध आहे ही परंपरा नारायणगडाशी आहे दीड दीड दोन दोन दिवस भाऊ चाव्यात यायला होता समाजाची आता अपेक्षा काय समाज चाव्या तयार ठीक आहे आज आजच्या अपेक्षा तयार झाल्या माझ्या वेदना मी माझ्या मनाला सांगत होतो माझ्या गडाला सांगत होतो परंतु मला कोण विचारायला आलं का तुम्ही जेवलात का तुम्हाला किती त्रास होतो हे नारायण गडाचे विश्वस्त येत नाही हे तर एक आले का माझ्याकडून समाज आला का समाजाला माहीतच नाही तुमच्या काय वेदना आहेत आज माहीत झाल्या मग आज विचारतील निघून पुढं मला आणि मी त्यांना सांगू पुढचा काय विषय बाबा आज जी बैठक बोलवली गेली या बैठकीला सर्व विश्वस्त ते असायला पाहिजे असं नाही मला या बैठकीला विश्वस्त आलेच नाही बोलवलेलं आहे सर्वाला काय ह्याला काय बोलिलं काय मीडियावर टाकलं पुण्यतिथीला पुण्यतिथीला आले त्यांचा हक्क आहे पुण्यतिथीला ट्रस्टीना सुद्धा यायला पाहिजे तर ट्रस्टी हे माझं उत्तर आहे तुमच्या आता समाज माध्यमांमध्ये जे व्हिडिओ प्रसारित माध्यमातून त्यामध्ये काही की जे ट्रस्टी घेतले ते माळकरी असायला पाहिजे तुम्हाला अरे हे त्यांनी बोलायला पाहिजे होतं हे सारे तिथं आणि माझीसुद्धा अपेक्षा आहे जे इथून पुढे येतील ती माळकरीच असल माळकरीच असला पाहिजे ही आमची सुद्धा भूमिका आहे ना पण आम्ही आता दबावापोटी गप बसतो ही परमार्थाचं क्षेत्र आहे हे माळकरीच पाहिजे कुठे ट्रस्टीला कोणाला हे तुम्ही प्रश्नाला उत्तर योग्य मला बोलता तुम्ही योग्य बोलता आणि तुम्ही सुद्धा मला विचारा इथं चुकता तुम्ही आम्ही तुम्हाला सांगू तुम्ही आमचे आहेत आम्ही तुमची ही विषय सर्व मीडियाला बांधवाला सांगतो मी तुमचं आहे तुम्ही माझे नारायण गडाची जाहिरात करणं तुमच्या हातामध्ये आहे पण तुम्ही भक्त यातन केली पाहिजे आणि चुकीचा काय संदेश असेल आम्हाला विचारला नाही ज्या लोकांनी गडाचं नाव पुढे त्यांची जिम्मेदारी त्यांना घेतला आहे करण्यासाठी पण दोन हजार दोन हजारपर्यंतच त्यांचं जे काय सबमिट केलेलं तेवढं पुढचे चार पाच वर्षाचं कुठंही करू करू करू, करू आता आम्हाला काय माहीत काय करतील ते त्यांना माहीत आहे आणि मग हे हे आमच्यावर अपात यांचा कोर्टात एक अर्ज आहे जाऊन पहा कोणी बी विचारा की यांची चौकशी लावा अरे तुम्हीच हेच करणार करणारे चौकशी आम्हाला काय माहीत तुम्ही काय केलं हे आरोप आहेत त्यांचे आम त्यांच्यावर आम्ही मांडली नाही अजून त्यांनी इतके आरोप केले तरी आम्ही गप्प आहेत समाज आमचा जे मेन माणसं आहेत तुम्ही बोलू नका जे म्हणते तुम्ही बोलू नका गप्प तरी कौर बासाहेब पूर्ण अंग जळालं पण ना नाविलाजाने हे मी बाहेर टाकलं त्याची नेमणूक कशी असणार आहे आणि कुठल्या कुठल्या गावाची असणार <laughs> हे गाव मी आता प्रत्येक गावात जाणार सर्वच आमचेच गाव आहेत मग शंभर गाव असले काय आणि दोनशे गाव असले काय त्या गावाशी जोड गडाशी जोडलेले गाव आहेत मी त्यांना हे गाव आहे आमचं यांना विचारणार तुम्हाला दोन कोणती पो पोरं द्यायचे यांना विचारणार दोन कोणती द्यायचे अगर माझ्या मनाने निवडणार गावाच्या संमतीने हे मुलं निवडले जातील आणि हे कार्य ते करतील